नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharingiscaring या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला shopping रिलेटेड video होणार आहे, तर तुम्ही खूप उत्सुक असाल. आता सध्या नवरात्रीची गडबड चालू आहे, सगळ्यांची लगबग आहे, घरची साफसफाई म्हणा किंवा जी देवीची तयारी असते त्याच्याबरोबर सगळे लेडीज सगळेजण खरेदी करत असतात. तर नवरात्रीसाठी स्पेशल मी तुमच्यासाठी आजचा video घेऊन आलेली आहे. नवरात्रीचे सगळं कलेक्शन इथे तुम्हाला मिळणार आहे, प्लस bridal साठी रेंटल सुद्धा jwellery इथे अवेलेबल होते. तर आपण आत्ता आलो आहोत ravet मध्ये. ravet मध्ये SB Patil road आहे. SB Patil शाळेच्या इथे त्या रोडवरतीच हे शॉप आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, न्यू स्टाईल फॅशन jwellery म्हणून हे जे दुकान आहे तिथे काय काय मिळतं आणि काय रेंजमध्ये मिळेल हे सगळं आपल्याला आता कळणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपण आता शॉपमध्ये एंट्री करूया. तुम्ही कलेक्शन बघू शकता, इथे डिस्प्लेला लावलेलं आहे. पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार ताई, तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती.
नमस्ते ma'am. Thank you, thank you, thank you.
आम्ही तुमच्या शॉपमध्ये व्हिजिट केली आहे कारण आता नवरात्र स्पेशल जवळ आलेली आहे, तर नवरात्र स्पेशल तुमच्याकडे बरंच कलेक्शन दिसतंय आणि खूप छान मस्त दिसतंय असं बघायला.
हो हो हो, thank you.
तर काय स्पेशल आहे तुमच्याकडे आणि सगळ्यात पहिल्या प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा.
ओके, माझं नाव शायदा खान आहे.
बर,
आपला हा बिझनेस 20 वर्षापासून आहे आणि आता आपल्याकडे नवरात्रीचं कलेक्शन आहे जे आता मॅम तुम्हाला दाखवणारच आहे.
स्पेशली तुमच्याकडे रेंटनी bridal ला तुम्ही jwellery देता असं मला कळालं, तर तुम्ही कधीपासून देताय jwellery?
हो मॅम, आपण 20 वर्षापासून देतोय,
अच्छा, 20 वर्षापासून तुम्ही सर्व्हिस करताय की bridal ला, स्पेशली bridal आणि स्कूल इव्हेंट्स किंवा कॉर्पोरेट इव्हेंट्स असतील तर तुम्ही jwellery देता, हो, सेल पण करता.
सर्व्हिस करतोय. हो हो, त्यांच्यासाठी आपण jwellery देतो, रेंटने देतो आणि आपण सेल पण करतो.
म्हणजे जे tranding मध्ये चालू असेल ते तुमच्याकडे अवेलेबल होईल, बरोबर आहे.
हो, हो
आणि विशेष म्हणजे मॅडमचं पार्लर आहे, पार्लर गेले 20 वर्ष झाले ते करतायत, त्याच्या व्यतिरिक्त ही सर्व्हिस ते आपल्याला प्रोव्हाइड करतायत. तर आपण ह्यांचं कलेक्शन आणि सिलेक्शन कसं आहे हे आता व्हिडिओमध्ये बघणार आहे.
तुम्ही बघू शकता हे कलेक्शन, ह्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. काय सांगाल तुम्ही तुमचं जे स्पेशल कलेक्शन आहे navratri स्पेशलचं?
आपल्याकडे मॅम जे कंबरपट्टे मिळतात ते अहमदाबादी स्टाईलमध्ये आहे.
बर, अच्छा,
म्हणजे हे इकडे मला नाही वाटत एवढे मिळेल असे ह्या स्टाईलमध्ये.
हा,
आणि याच्यामध्ये आपल्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे जसं सिंगल लाईन पासून ट्रिपल लाईन, फोर लाईन पर्यंत आपल्याकडे कंबरपट्टे मिळते.
ओके. हे कंबरपट्टे आहेत.
हे कंबरपट्टे आहेत.
ओके,
हे आपल्याकडे सेलिंगला सुद्धा आहे आणि आपल्याकडे रेंटने पण
रेंटनी पण देतात. काय रेंज मध्ये जातील हे?
आहे. हे आपल्याला विकण्यासाठी 250 पर्यंत जाईल.
बर, आणि रेंटनी कसं असतं?
हो, रेंटने आपण एक कंबो करतो आणि त्याच्यामध्ये आपण 250, 300 असं रेंट लावतो.
हा
त्याच्यामध्ये कंबरपट्टा येईल, एक गळ्यातलं येईल, बिंदी येईल आणि बँगल्स येतील.
हा, ओके, अच्छा, वा, ही चांगली आयडिया आहे रेंटमध्ये, कारण तुम्ही वर्षभर तर यूज करणार नाही.
येस,
असे वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये तुम्ही बघू शकता कंबरपट्टे भेटतील.
हो हो. त्याच्यानंतर आपल्याकडे बँगल्स आहे वेगवेगळ्या प्रकारच्या.
ओके, अच्छा, वाव, सुंदर.
हे आपल्याकडे सेलिंगला पण आहेत, आपल्याकडे विकण्यासाठी पण आहेत.
बर, वा वा वा, तुम्ही बघू शकता एक एक क्लास म्हणतात ना तशी व्हरायटी आहे, छान आहे आणि सगळे युनिक पॅटर्न आहेत.
जसे आपण पॅटर्न बघू शकता.
काय रेंज मध्ये जातील बँगल्स?
येस, हे जर तुम्ही विकत घ्यायला गेलात तर 300च्या आतच मिळेल तुम्हाला.
हा, बर, ओके, हा.
हो, पेअरमध्ये.
आणि रेंटनी मगाशीच तसं सांगितलं, तुम्हाला कॉम्बो करून देणार आहेत ते.
हा, कंबो करून तुम्हाला मिळेल.
ओके,
त्याच्यानंतर आपल्याकडे मोठ्या साईजमध्ये पण आहेत. जसं एक एक एकच घातली तरी
हो, वाव, व्हेरी नाईस. ही पूर्ण एकच आहे.
हे पण आहेत. एकच एकच.
हा, जसा कडा असतो तसा.
हो, हे पॅटर्न आपल्याला पाहिजे तेवढे आपण प्रोव्हाइड करू शकतो.
ओके, बर, मग तुम्ही क्वांटिटीची काळजी करू नका, ती तुम्हाला मिळून जाणार आहे.
हो, त्याच्यानंतर आपल्याकडे हे आहे पायल.
हो, तुम्ही बघू शकता, बघा खूप डिझाईन व्हरायटीज मध्ये आहेत, छोटे मोठे ज्या पॅटर्न मध्ये घ्यायचे तुम्ही घेऊ शकता. ह्याची काय रेंज आहे?
याच्यामध्ये आपल्याकडे याच्यामध्ये ही आपल्याला जाईल पायल 250 पर्यंत.
बर,
त्याच्यानंतर वेगवेगळे रेट आहेत, पण 200 300च्या आतच आहे.
वेगवेगळे आहेत पण साधारणतः. ओके, गुड, छान.
त्याच्यामध्ये व्हरायटी अजून मिळेल आपल्याला.
हा,
हो, त्याच्यानंतर हे आहे फिंगर रिंग्स.
ओके,
हे फिंगर रिंग्स जर तुम्हाला म्हणजे विकत हवी असेल तर 100 रुपीजला मिळेल.
हा, ओके,
हा, आणि रेंटने हवे असेल तर कंबोमध्ये आपण टाकून देतो.
कॉम्बो मध्ये, बरोबर. वाव, फक्त 100 रुपीजला तुम्हालाही मिळणार आहे.
हो, ह्याचे हे बघा,
व्हरायटीज भरपूर अवेलेबल आहे. डिझाईन तर इतकी छान आहे, तुम्ही बघू शकता. दिसते ना मस्त, सुंदर आहे कलेक्शन, छान आहे.
कडे ह्याच्यामध्येही आपल्याला भरपूर असे सेट मिळतील.
ओ वाव, चनिया चोलीवरती घालायला, येस, तुम्ही बघू शकता.
म्हणजे ग्रुपसाठी पण आपल्याकडे मिळेल. जसं
वाव, किती छान आहे.
एकाच वेळेला 5-6 लोक पण तुम्ही घेऊ शकता ग्रुपने.
हा, घेऊ शकता. हे एकच एक घातलं की बस होऊन जाणार. ह्याचं काय रेंज आहे?
हे विकत हवं असेल तर हे आपल्याला 400ला पडेल.
400.
हा, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण व्हरायटी वेगवेगळी.
हा पण बघू शकता तुम्ही, एक सिंगल लॉंग पॅटर्न असलेला, पेंडल असलेला.
इयरिंग्स पण आहेत ना त्याच्यामध्ये?
इयरिंग्स पण आहे, प्रत्येक याच्यामध्ये इयरिंग्स असेल.
हे प्रत्येक आहे.
हा एक युनिक पॅटर्न आहे.
वाव, हा पण एक छान आहे बघ. प्रत्येकाची रेंज वेगळी आहे, डिझाईन प्रमाणे, साईज प्रमाणे त्याचे रेट्स ठरतील.
हो. त्याच्यानंतर आपल्याकडे युनिक पॅटर्न मध्ये ही आहे बिंदी.
हो, तुम्ही बघू शकता एवढी मोठी म्हणजे पूर्ण फुल बिंदी आहे ती.
हो,
हे पण असे खूप पॅटर्न आहे, तुम्ही बघा. हे बघा, वाव, सगळं मिरर वर्क केलेलं आहे.
ही माथापट्टी म्हणतात त्याला.
छान. ह्याची काय रेंज असतात ते?
हे विकत हवं असेल तुम्हाला तर हे 450 पर्यंत जाईल.
ओके, अच्छा, म्हणजे तुम्ही विकत घ्यायला सुद्धा एवढी जास्त रेंज नाहीये, पण जर कधीतरी यूज करणार असाल तर रेंटने घेऊ शकता.
हो, रेंटने घेऊ शकता. याच्यामध्ये 4 लेअर, 3 लेअर हे असे वेगवेगळे पॅटर्न मिळेल. त्याच्यानंतर हे पण युनिकच आहे,
मी सॅम्पलला एक लावून दाखवलंय तुम्हाला.
मांगटिका.
मांग टिका बघा किती छान दिसतं. वाव, नोजपिन बघा किती सुंदर आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये. ह्याची काय रेंज आहे?
हे आपल्याला 50 रुपीज.
बस फक्त 50 रुपये द्यायचे आहेत तुम्हाला.
हो, हे आहेत आपले कानातले, हे navratri स्पेशल.
ओके, इयरिंग्स मग हा लॉंग मध्ये जे लागत तुम्ही बघू शकता, इयरिंग्सचे खूप व्हरायटीज येते लॉंग मध्ये. तर हे फक्त जस्ट सॅम्पल दाखवते मी तुम्हाला. आता आपण जी रेंटनी bridal jwellery जाते त्यांच्याकडची ते बघतोय आपण. तुमच्या साडीवरती मॅचिंग जी जाईल ते तुम्ही इथे jwellery सिलेक्ट करू शकता आणि ती रेंटने घेऊ शकता. काय रेंजमध्ये आहे ही तुम्ही बघू शकता. बघा खूप छान असे मस्त वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये त्यांच्याकडे अवेलेबल आहेत पॅटर्न. जसं टेम्पल jwellery, कुंदन मधली jwellery, जी कुठली हवी आहे ती. काय रेंज आहे?
हा याचा जर विकत हवा असेल तर तुम्हाला जाईल हा 2200 पर्यंत.
हा, बर
हाही तसाच आहे, हा 2500 पर्यंत जाईल.
बर,
याची रेंज तुम्हाला जाईल 3000 पर्यंत विकत हवी असेल तर.
अच्छा, हा,
आणि हे जे आपण रेंटने देतो, जर सिंगल सिंगल आपण रेंटने दिले तर 600 500 असं आपण रेंट घेतो.
अच्छा, पर डेचा रेंट आहे हा तुमचा?
3 डेज.
3 डेजचा. ओके, म्हणजे ज्या दिवशी नेलं दुसऱ्या दिवशी यूज करणार, तिसऱ्या दिवशी रिटर्न.
हा, 3 दिवस.
ओके, म्हणजे 3 दिवसासाठीचा रेंट आहे, मग काही हरकत नाहीये, यूज करू शकता 3 दिवस.
आणि तुम्ही किती वेळा त्याला यूज करू शकता 3 दिवसामध्ये.
बरोबर. खूप छान असं कलेक्शन आहे, तुम्हाला दिसत असेल आता.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे एक कलेक्शन आहे मॅम,
हा पीस आहे बघा, वाव, कसला क्लासी लुक दिसेल आहे. ग्रीन मध्ये आता खूप tranding चालू आहे. बरोबर. त्याची काय रेंज आहे?
हा पण आपल्याला जाईल 2800 पर्यंत
अच्छा, खूप छान आहे.
विकत हवा असेल तर.
आणि रेंट तर बघा तुम्ही इयरिंग्स त्याचे बघू शकता.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे एक कलेक्शन आहे. हे bridal collection आहे. याला सेमी bridal साठी आपण देतो, म्हणजे फक्त ज्यांना फक्त लांब नको आहे.
पण एकच सिंगल पीस घातला तरी ओके सफिशियंट आहे तो.
हा, हो.
असा हा bridal collection आहे.
कधी कधी ghagra खूप हे असतात, हेवी असतात, तर त्यावेळेला खूप सारी jwellery काहींना आवडत नसते.
हा, jwellery परचेस बरोबर आहे.
हे बघा.
एकच वेअर करू शकता तुम्ही मोठा असा.
हो.
खूप सुंदर असा हा पण पॅटर्न आहे. ह्याची काय, हा पण रेंट सेमच आहे, प्रत्येकाचा रेंट सेम आहे, फक्त तुम्हाला या जास्त आहे.
हो. नाही, याचा रेंट थोडासा जास्त. हो, याचा 1000 रुपीज रेंट आहे.
बर, ओके. हा, म्हणजे ज्या रेंजमध्ये तुम्ही घेणार आहे तसं त्याचं रेंट पण बदलतंय.
बदलतंय. आणि त्याच्यामध्ये आपल्याला
बरोबर. त्याच्यावरती तुम्हाला बिंदी आणि इयरिंग्स आहे.
हे येतील आपली बिंदी,
अच्छा, ही बघा.
हे जातील इयरिंग्स
वाव, इयरिंग्स पण खूप छान आहेत, खूप हेवी मध्ये आहे. म्हणजे हे असं खूप तुमच्या वेगवेगळे कलर्स अवेलेबल आहेत.
हेवी. त्याच्यामध्ये आपल्याकडे कलर कलेक्शन, कलरमध्ये पण हा एक कलर खूप जातो.
हा, मरून ग्रीन हे सध्या म्हणजे कुठल्याही साडीवरती जातील.
हो
बरोबर.
हो, पूर्ण सेट येईल आपल्याकडे.
अच्छा, तुम्ही बघू शकता, म्हणजे जे तुम्हाला पिक्चर मध्ये दिसतंय पूर्ण वरचा शॉर्ट लॉंग बिंदी इयरिंग्स हातातलं वगैरे सगळंच आहे का?
हो, सगळं पूर्ण येईल त्याच्यामध्ये.
ओके, हा पूर्ण सेट तुम्हाला मिळणार आहे bridal चा.
असा दिसेल तो.
वाव, रजवाडी पॅटर्न म्हणता येईल ऍक्च्युली याला, बरोबर ना?
हो हो, नाही, हा रजवाडी पॅटर्न नाही, हा स्टोन मध्ये येईल.
मग हा स्टोन मध्येच येईल.
हो,
अच्छा, फक्त त्याचं लुक तसं येत आहे का?
लुक तसा घेतलाय. हो,
अच्छा, ठीक आहे. आणि ह्याचं रेंट काय जाईल?
याचा रेंट आपल्याला जाईल 1000 रुपीज पर्यंत.
3 दिवसाचं रेंट.
हो
छान छान. असं सगळे वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये इथे bridal इतके वर्ष गेले ते सर्व्हिस देत आहेत म्हटलं तर त्यांना पूर्ण आयडिया आली आहे की bridal ला काय लागतंय.
हो हो. आता बाहेर लोक याचे 2000 वगैरे पण घेतात, तर आपण नाही घेत एवढे, कारण माझं खूप वर्षापासून आहे, त्याच्यामुळं क्लायंट तेच तेच आहे.
बर, हा,
आणि परत परत जे नवीन क्लायंट आहेत त्यांना पण स्वस्ताचा फायदा व्हायला पाहिजे.
स्वस्तात मिळाला. आणि लोक सजेस्ट करतातच की कोणी घेतलंय तर इथे चांगलं मिळतं म्हणून.
हे पण सेमीमध्ये आहे, हे खूप जातं, ब्राईडल्स खूप घेऊन जातात.
बर, वाव, हे पण तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. हा पण बघू शकता. ओके, किती छान आहे बघा. वाव, म्हणजे bridal साठी हे खूप सुंदर आहेत कलेक्शन.
हो, याच्यामध्ये आपल्याकडे
कलर्स तुम्हाला इथे मिळतील बघा, रेड, ग्रीन, मरून सगळ्या कलर मध्ये आहे. हे तुमच्या साडीवरती किंवा लेहंग्यावरती जे जाईल ते तुम्ही घेऊ शकता.
सगळ्या कलरमध्ये. हो, तुमच्या चॉईसनुसार. हो
आणि रेंटमध्ये घेतलं म्हणजे काही प्रॉब्लेम नाहीये, एक दिवस वेअर करून तुम्ही कारण नंतर तर हे यूज होत नाही जास्त.
हो, यूज होत नाही. हो.
मला bridal collection मधलं जो पीस आहे तो मी ओपन करून दाखवतीये. त्याच्यामध्ये काय काय आहे आणि कसं आहे तुम्ही जरा सांगा आपल्या प्रेक्षकांना.
ओके. हे हा जो आहे हा मोठा हार आहे, हा वरती चोकर आहे मोठा. त्याच्यानंतर ही येईल मांगटिका येईल.
ओके. हा,
मांगटिकाही मोठा आहे, म्हणजे पट्टी आहे त्याच्यामध्ये, ब्रॉड पट्टी.
ब्रॉड आहे एकदम असे. येस.
त्याच्यानंतर ही आहे हातामध्ये घालण्यासाठी, हे कानातले आहे.
हा,
त्याच्यानंतर अजून एक बिंदी येईल, म्हणजे डबल बिंदी येईल,
ओके. शॉर्ट पण दिली आहे आणि लॉंग पण, तुम्हाला जे वेअर करायचं.
लॉंग पण दिली. आणि ही आहे नथ. हे तुम्हाला पूर्ण सेट जेव्हा वेअर करता तेव्हा तो एकदम क्लासी दिसतो.
हा सगळा कॉम्बो सेट क्लासी दिसेल, ते लुकच खूप छान दिसणार आहे.
हो.
आणि ह्याचं काय रेंट?
याचा रेंट आहे 2000 रुपये
2000 रुपये 3 दिवसासाठी.
3 दिवसांचा.
आणि जर परचेस करायचं असेल तर?
तर हा आपल्याला जाईल 4500 पर्यंत.
ओके, व्हेरी नाईस. मग ठीक आहे, म्हणजे त्याची रेंज एवढी नाहीये, तुम्ही घेऊ शकता.
हो हो.
याच्यामध्ये कलर्स वगैरे अवेलेबल होतील जसं तुम्हाला पॅटर्न
कलर्स अवेलेबल होतील याच्यामध्ये. आपल्याकडे 4 कलर आहे याच्यामध्ये.
आहे. हे बघा, त्याच्यामधलंच एक अजून एक वेगळा पॅटर्न आहे. सेम bridal jwellery आहे पण पॅटर्न वेगवेगळा आहे. खूप सुंदर आणि क्लासी लुक आहे बघा.
याच्यामध्ये माथापट्टी पण डबल आहे,
ह्याच्यात माथापट्टी डबल आहे आणि सिंगल पण दिलेली आहे त्यांनी, म्हणजे तुमच्या साडीला जसं सूट होईल किंवा घागऱ्याला लेंग्याला त्या पद्धतीने तुम्ही वेअर करू शकता.
वेअर करू शकतो.
त्याची पण रेंज साधारणतः तीच असेल.
नाही, हा थोडासा कॉस्टली आहे, हा जाईल आपल्याला 6500 पर्यंत.
बर बर, हा, पण आपल्याला रेंटने मोस्टली आपण प्रेफर करतो.
हो.
तुम्ही हा एक पॅटर्न बघू शकता. हा कुंदन स्टोन
प्लस हो, kundan plus pearl plus stone diamond
stone diamond तिन्ही मध्ये आहे. हा पण bridal collection खूप सुंदर आहे बघा. ह्याच्यामध्ये पण कलर्स वगैरे तुम्हाला जसं हवे तसं तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे त्या तुम्हाला अवेलेबल करून देतील.
available. येस. हो,
ह्याची पण कॉस्ट थोडी जास्तच असेल, हेवी असेल,
याची जास्त आहे, याची 10,000 पर्यंत आहे.
कारण म्हणजे दिसतानाच दिसतोय तो इतका हेवी रेंजमध्ये आणि आहे पण हेवी.
याचा आपण रेंट घेतो 3000 रुपये 3 दिवसांचे.
ओके, 3 दिवसात, दिवसाला 1000 रुपये.
हो.
सुंदर आहे हे पण कलेक्शन छान आहे.
साईड पट्टा आपण लावतो, जसं मॉमेडियन ह्याला जास्त यूज करतात.
हा,
आपण पूर्ण jwellery वेअर केल्यानंतर हा फार सुंदर दिसतो.
येस, हा पण खूप छान क्लासी लुक देणार आहे तुम्हाला. साऊथ इंडियन पॅटर्न जसं मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे. ह्याचं पण काय रेट आहे?
हा आपण ह्यानी देतो, रेंटने देतो, 300 रुपीज रेंट घेतो.
बर, ओके. हे थोडे कॉस्टली असतील मला वाटतं ना साऊथचे?
हे हां कॉस्टली आहे. आणि याच्यामध्ये मल्टी कलर्स आहे, त्यांनी कुंदन जे आहे मल्टी कलर मध्ये यूज केलेले आहे.
असेल. हा, कुंदन मल्टी कलर मध्ये, बरोबर. एक
त्याशिवाय त्याच्यामध्ये मोती जे लावले ते पण रिअल सारखं लुक देत आहेत.
रिअल. हा, येस, म्हणजे हे थोडं हेवी रेंजमध्ये, त्याच्यामुळे हे सेल नाहीये, हे फक्त तुम्हाला रेंटसाठी मिळेल.
हेवी रेंट रेंटने मिळेल. हो.
आपण इथलं स्पेशल बँगल्सचं कलेक्शन बघणार आहे. हे बँगल्सचं एक खासियत अशी आहे की तुम्हाला जर शॉप चालू करायचं असेल आणि किंवा केलेलं असेल आणि तुम्हाला जर बँगल्स ठेवायचे तर तुम्हाला इथे होलसेलमध्ये बल्कमध्ये क्वांटिटी मिळणार आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि अदरवाईज सिंगल सुद्धा एक परचेस करायचं असेल तरीही तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये सुद्धा 50% डिस्काउंट आहे. खूप व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला दाखवते काय रेंजमध्ये किंवा काय व्हरायटीज मध्ये इथे मिळणार आहे. बँगल्सचे खूप प्रकार अवेलेबल आहेत. खूप. हा बघा, हा एक आहे. काय प्राइस आहे याची?
हे आपल्याला 560 पर्यंत जाईल.
अच्छा,
हो, बल्कमध्ये जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर आपल्याला भरपूर कमी पडेल.
बल्कमध्ये जर घेतलं तुम्ही
हा एक पॅटर्न आहे, हे फक्त 200 रुपीज.
फक्त 200, 200 रुपयाला आहे.
Office wear, daily wear.
office खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
हो,
हा, ह्याच्यामध्ये असे वेगवेगळे पॅटर्न आहेत, तुम्हाला जे आवडेल तो तुम्ही घ्या. फक्त 200 रुपये.
आणि हे तुम्ही डेली यूज करू शकता.
ओके,
हो, पाण्यामध्ये यूज करा, गरम पाणी लावा, काही प्रॉब्लेम नाही.
हो का, काही होणार नाही. ओके, वाव, बघा किती सुंदर आहे. त्यांनी आपल्याला सांगितलंय तुम्ही कसं यूज करू शकता.
येस, कसं यूज करू शकतो.
बघा खूप सुंदर आहे.
हा एक पॅटर्न खूप छान आहे.
वाव, किती छान आहे बघा,
आजकाल गोल्ड घ्यायला परवडत नाही.
परवडत नाही. आणि ते खूप व्हरायटीज पण वापरता येतात.
हा, याच्यामध्ये व्हरायटी वापरतात.
ह्याची काय रेंज आहे?
तो आपल्याला जाईल 600ला पूर्ण सेट.
600 फक्त.
हो.
तुम्हाला तुळशी बागेत जायची गरज नाहीये, मी सांगून टाकले.
हो,
हा, वाव, मोस्टली लेडीज यूज करतात. खूप छान आहे हा पण. अशा असंख्य भरपूर व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे.
व्हरायटी खूप मिळेल.
एवढ्या तुम्हाला दाखवता येणार नाही, पण तुम्ही शॉपला एकदा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला समजेल इथे काय कलेक्शन आहे ते. वाव, हा पण एक पॅटर्न खूप छान आहे बघा, सुंदर कलेक्शन आहे, मस्त.
त्याच्यामध्ये आपल्याकडे खूप सेल होणारा असा एक पॅटर्न आहे, तो आहे मंगळसूत्र.
हा,
ते पण दाखवते मी तुम्हाला.
सगळ्यांचं आवडतं, काय म्हणतात, महिलांचं जास्त लक्ष असतं मंगळसूत्रांवर.
आवडतं मंगळसूत्रावरती. हो,
तुम्ही बघू शकता यांच्याकडे मंगळसूत्राचे पण व्हरायटीज खूप छान आहेत, डेली वेअर करायला खूप छान कलेक्शन आहे बघा सिंगल मध्ये. याची काय रेंज आहे?
हे आपल्याला फक्त मिळेल 120 मध्ये.
120 रुपयाला तुम्हाला फक्त हे घेऊन जायचे आहेत. असे खूप व्हरायटीज आहेत, म्हणजे त्या ताई दाखवून दाखवून थकतील आणि आपल्याला बघून बघून पण कंटाळा येणार नाही, तेवढे व्हरायटीज आहेत.
खूप व्हरायटी आपल्याकडे.
तुम्ही बघू शकता बघा.
आणि ह्यालाही काही होत नाही, पाण्यामध्ये यूज करा, गरम पाण्यात यूज करा, डेली यूज करा, काहीही होत नाही.
ओके, काहीही होत नाही.
हो, जर तुम्हाला सांभाळून सांभाळून वापरायचं असेल तर फक्त प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून ठेवायचं, तर ते 4-5 वर्षही काही होत नाही.
हा, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते, त्या पद्धतीने असे खूप व्हरायटीज आहेत. वाव, तुम्ही बघू शकता.
असे भरपूर व्हरायटीज आहेत बघा आणि रेंज पण कमी आहे.
त्याच्यामध्ये हा मोठा हे सर्कल आहे, हा छोटा आहे.
वाव. हा, आणि हे तर छोट आहे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
120, 150 ह्याच रेंजमध्ये तुम्हाला मिळेल.
याच रेंजमध्ये खूप छान. हे पण खूप व्हरायटीज आहेत, तुम्ही बघा.
हो, आणि आपल्याकडे याच्यामध्ये लॉंग पण आहेत, शॉर्ट पण आहे.
शॉर्ट पण आहे.
हा पण एक वेगळा पॅटर्न आहे, 3 टायरचा.
ओके, 3 याचा नाही त्यात दाखवते
जस्ट असं असं करू ना, फक्त एक दोन.
बघा एकदम. हा, हे चालू आहे. हे बघा, हे शाळेसाठी काही प्रोग्राम असतात तुमचे, गॅदरिंग वगैरे, तर त्यासाठी लागतात. मोहनमाळ वगैरे, बोरमाळ, असं सगळे प्रकार आहेत तिथे जे साडीवरती जातात ना.
हो,
ह्याचं पण काय रेंज आहे?
हे खूप स्वस्त मिळेल तुम्हाला, 100-150 रुपयाच्या आत.
बर, 100-150 रुपयाला तुम्हाला फक्त हे मिळणार आहे. एकदम लाईट वेट आहे, म्हणजे कोणी यूज करू शकतो जास्त.
हो, सिनियर सिटीजन जास्त यूज करतात.
हा, डेली वेअर साठी सुद्धा चांगलं आहे.
हो, आणि ह्याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या व्हरायटी आहेत,
सध्या खूप व्हरायटीज आहेत बघा, तुम्ही बघू शकता. याच्यात पण व्हरायटीज भरपूर आहेत.
व्हरायटी खूप मिळेल.
ब्रेसलेट आहेत, ब्रेसलेटमध्ये सुद्धा खूप व्हरायटीज आहेत.
ब्रेसलेट्स आहे,
हे बघा, तुम्ही बघू शकता.
अँटी टार्निश म्हणतात त्याला, डेली यूज करा, काही होत नाही त्याला.
ओके, मोस्टली सगळे आयटम असे जर डेली यूज करा, काही होणार नाही. वाव, बघा खूप छान छान व्हरायटीज दाखवलेत आपल्याला. वाव, हे पण एक छान आहे. सगळे वेगवेगळे युनिक आयटम्स आहेत,
युनिक
आहे की नाही? तर खूप व्हरायटीज दिसत आहेत. या बॉक्समध्ये असं काहीतरी पिटारा खोलल्यासारखं आपल्याला दाखवत आहेत मॅडम.
क्वांटिटी भरपूर मिळेल याच्यामध्ये.
हा, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका, बल्कमध्ये ऑर्डर घेतली तरी चालेल. वाव, हे पण एक खूप छान आहे, सुंदर आहे. हे बघा,
हे डेली यूज साठी आहे, डेली यूज करा, हे पण डेली यूज करा, काही होत नाही.
काही करा, सुंदर आहे. पण jwellery कलेक्शन बघितलं यांच्याकडचं. आता आपण यांच्याकडे रेडीमेड ब्लाऊज मिळतात, डेली वेअरचे सुद्धा मिळतात आणि जे तुम्हाला आता navratri स्पेशल घागऱ्यावरती लागतात तेही मिळतात. हे तुम्ही बल्कमध्ये सुद्धा त्यांच्याकडे ऑर्डर करू शकता, तेही तुम्हाला प्रोव्हाइड करतील, म्हणजे तुमच्या शॉपमध्ये तुम्हाला सेल करायला इझी पडेल. तर ह्याची काय रेंज आहे आणि काय काय व्हरायटीज आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे याच्यामध्ये सगळे कलर्स मिळेल.
ओके,
हा तुम्हाला मिळेल 300ला,
बर, फक्त 300 रुपयाला तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे रेडीमेड मध्ये. याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत आणि ही फ्री साईज असते.
फ्री साईज असते आणि याला स्लीव्हजही असतात.
तुम्हाला फक्त स्लीव्ह असतात, ते अटॅच करून घ्यायचे तुमच्या टेलर कडून. ओके,
त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण एक एक व्हरायटी दाखवते मी.
हा हा, तुमच्याकडे कुठलाही कलरचा ghagra असेल त्याच्यावर ब्लॅक वापरा.
हा आता गरब्यासाठी जाईल. हो, त्याच्यानंतर हा एक पॅटर्न आहे,
हा, या सगळ्याची रेंज त्याच रेंजमध्ये आहे साधारणतः?
हा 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 अजून स्वस्तात आहे. हा आपल्याला 250ला पडेल.
बर,
आणि ह्याच्यामध्ये पण सगळे कलर्स आहेत, म्हणजे कमीत कमी 24-25 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
सगळे कलर अवेलेबल होणार आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये. हा रेग्युलर साडीवरती तुम्ही वेअर करू शकता.
हो,
त्याच्यामध्ये स्लीव्ज आहेत, तुम्ही अटॅच करून घ्या.
हा कॉटन सिल्क आहे.
अच्छा, त्याच्यामुळे शाईन आहे त्याला. ओके, हा पण डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता.
हा पण कॉटन डेली वेअरसाठीच आहे. त्याच्यानंतर हा घागऱ्यावरचा पॅटर्न आहे.
हा घागऱ्यावरचा आहे, ब्लॅक आहे.
हा
ओके, ह्याची पण रेंज?
हा घागऱ्यावरचा आहे, हा विकायला नाहीये.
हा हा घागऱ्यावर.
घागऱ्यावरती आपण रेंटने देणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे मग भरपूर कलर्स आहे आणि पॅटर्न अवेलेबल आहे, जसे तिथे पण आहे.
आणि हे जे घागरे आहेत त्याची काय रेंज आहे? हे जे ब्लाऊज आहेत हे रेंटने मिळतात navratri स्पेशल. ह्याची काय रेंज, काय रेंट जात आहे?
हे रेंटने आपल्याला फक्त 150 रुपीज रेंट जाईल.
फक्त 150 रुपये रेंट द्यायचंय तुम्हाला आणि हा घागऱ्याचा ब्लाऊज घेऊन जायचा आहे. तर तुम्ही आतमध्ये आल्यानंतर घागरे तुम्हाला दिसतील.
हे आहे, हा पण रेंटने जाईल.
हा बर, हा रेंटनीच आहे. ह्याची काय रेंट आहे?
हो, ह्याचा रेंट जाईल तुम्हाला विथ jwellery 750,
ओके, ह्याच्याबरोबर jwellery सुद्धा तुम्हाला मिळणार आहे रेंटनी. आणि जर jwellery नको असेल तर 500.
500.
ओके, फक्त 500 रुपयाला बघू शकता. घेर एवढा मोठा आहे, खूप छान आहे हा सुद्धा.
हो, हे खूप मोठा घेर याला,
खूप खूप खूपच मोठा आहे बघा. हा एक ghagra बघू शकता तुम्ही. वाव, ह्याचा घेर तर खूपच मोठा आहे. वाव, ह्याचं पण रेंट सेम असणार आहे.
खूपच मोठा आहे. हो, सेमच.
खूप व्हरायटीज आहे, तुम्ही बघू शकता.
हो, हा आहे. ह्याचा रेंट फक्त 300 रुपीज आहे,
हा एक आहे. ओके, ह्याचं 300 रुपये रेंट आहे. प्रत्येकाची थोडी रेंज कमी जास्त आहे.
कमी जास्त आहे. हो, बाहेर डमीला लावलेला तो पण 300 रुपये.
हा पण जो बाहेर लावला आहे त्यांनी तो पण 300 रुपयाला आहे. 300 रुपये रेंट. वाव, हा पण तुम्ही बघू शकता डबल लेअर मध्ये काहीतरी आहे ना.
डबल, याला डबल टायर म्हणतात, टू tyre, two tyre.
हा double tier, two tier मध्ये ह्याचं काय रेंज आहे?
ह्याचा 500 आहे.
500. ओके, म्हणजे साधारणतः 500, 300, 400 अशा रेंजमध्ये तुम्हाला रेटने मिळणार आहे.
हो, ह्यालाही तेवढाच घेर आहे.
तेवढाच घेर हो दिसतोय, खूप छान आहे.
हो,
सगळ्या म्हणजे क्वालिटीज वेगवेगळ्या आहेत, व्हरायटीज पण वेगळ्या आहेत.
क्वालिटी सगळ्या प्रीमियम आहे.
ओके, हा एक वेगळा पॅटर्न दाखवलाय बघा आपल्याला. त्याच्यावरती तुम्ही बघू शकता सुंदर दांडियाचं हे दिलंय, फुल स्लीवचा ब्लाऊज आहे आणि हा ghagra हा पण खूप छान आहे.
हो,
व्हाईट मध्ये खूप सुंदर दिसेल रात्रीच्या ह्याच्यात.
येस, jwellery 500.
With jwellery घ्या म्हणजे तुम्हाला पूर्ण सेटच मिळून जाईल. वाव, हा पण एक छान आहे. सगळे व्हरायटीज वेगवेगळे आहेत.
हो, ह्याला पण खूप सारा खूप घेर आहे.
हा पण एक आहे, खूप घेर आहे, खूप हो, खूप डिझाईन आहे, खूप वर्क आहे, सगळं आहे याच्यावरती.
याला मल्टी कलर म्हणतात. येस, नवरात्रीसाठीच.
हा, ब्लॅक मोस्टली घेता पण रेंटनी म्हणजे कुठल्याही घागऱ्यावरती जात ते.
याच्यामध्ये पण कलर्स मिळेल. अगेन हा एक ghagra आहे. हा याला बंगडी आणि
वाव, हा हे गोंडे वगैरे दिसतंय त्याला, ह्याला काय म्हणतात माहित नाही मला.
हो,
पण छान आहे.
आणि 9 मीटरचा आहे, म्हणजे 9 मीटरचा ghagra आहे पूर्ण.
घागराच 9 मीटरचा आहे, म्हणजे जो घेर आहे 9 मीटर मध्ये.
हो, येस.
वाव, हा पण छान आहे.
त्याच्यानंतर हा एक युनिक पॅटर्न आहे,
वाव, हा पण ब्लॅक मध्ये बघा किती सुंदर आहे.
खूप मोठा घेर आहे हा पण.
खूप म्हणजे खूपच मोठा आहे.
हो,
हा पण 9 मीटरचाच दिसतोय का जास्त आहे?
जास्त आहे. हा 12 मीटरचा.
जास्त आहे ना, 12 मीटरचा आहे.
हो, त्याच्यावरती हा ब्लाऊज आहे.
हा अच्छा, तो ब्लाऊज त्याच्यावरचा होता.
येस.
हे बघा खूप छान मस्त लुक दिसणार आहे, सुंदर. सुरू केलं. आता जे कलेक्शन दिसतंय घागऱ्यावरचं जे ऑक्साईड jwellery आहे त्याची रेंज काय आहे ताई?
तो एक नंबर जो आहे तो तुम्हाला जाईल 200ला लॉंगवाला.
हा बर, हा
वरचा जो आहे तो 100 रुपीजला जाईल.
अच्छा, हा हा
त्याच्यानंतर सेकंडवाला जो आहे 400 लॉंगवाला. वरचा जो आहे तो जाईल तुम्हाला 150 पर्यंत विथ इयरिंग्स. हे सगळे त्याच रेंजमध्ये 200 ते 150,
बर, म्हणजे 100, 200, 150 अशा रेंजमध्ये आहे.
100 पासून पुढे.
ओके, असे खूप व्हरायटीज आहेत, तुम्ही बघू शकता, म्हणजे तुमच्या घागऱ्याला जे सूट होतील ते.
हो, आता हा एक पॅटर्न आहे, हा थोडासा कॉस्टली जाईल, 600 पर्यंत जाईल.
हा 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 थोडा मिरर वर्क वगैरे आहे, म्हणजे जेवढं हेवी मध्ये घेणार आहे तेवढा त्याचा रेंट वाढणार आहे.
रेंज वाढेल. हा रेंट नाही, हा विकण्यासाठी हा 600ला.
अच्छा, तुम्ही सेल मधला प्राइस सांगताय. हा, हे आहे, तुम्ही इथे सेलनी म्हणजे विकत घेताय का रेंटनी घेताय हे तुम्ही आधी ठरवा आणि मग त्याप्रमाणे तुमची प्राइस चेंज होईल.
हो, सेलचा प्राइस आहे. हो, येस
ओके, असं खूप कलेक्शन आहे, म्हणजे मला असं वाटतं या शॉपमध्ये इतकं कलेक्शन आहे दाखवायला वेळ कमी पडेल, आपला video खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी मोजून कलेक्शन सिलेक्शन असं दाखवलंय तुम्हाला.
येस, कलेक्शन भरपूर आहे. हे बघा, हे पण छान आहे,
हे बघा, हे पण एक छान आहे. आता tranding मध्ये जे आहे ते सगळं दाखवलेलं आहे मोस्टली मी. तर तुम्हाला जर जास्त व्हरायटीज हवा असेल तर तुम्ही शॉपला एकदा व्हिजिट करा आणि आपल्या ताईंकडे या, आणि तुम्हाला जर रेंटनी हवा असेल किंवा विकत हवा असेल तुम्ही कसंही घेऊ शकता.
कसंही घेऊ शकता.
आणि त्यांनी अजून एक ऑप्शन दिलाय तुम्हाला, तुम्ही शॉपमध्ये सुद्धा सेल करायला ठेवू शकता.
येस, बल्क
ब्लाऊज आहेत, बँगल्स आहेत.
बँगल्स आहेत.
तर मंडळी, आता मी तुम्हाला जे शॉप पूर्ण दाखवलं ह्याच्यामध्ये खूप कलेक्शन सिलेक्शन आहे, खूप व्हरायटीज आहेत, त्यासाठी तुम्हाला ह्या शॉपला एकदा व्हिजिट द्यावी लागेल. आणि माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही नवरात्रीच्या आधीच व्हिजिट करा, म्हणजे इथलं खूप कलेक्शन आहे जे तुम्हाला मिळणार आहे, बघायला पण मिळेल, नाही तर लवकर सेल आउट झालं तर तुम्हाला मिळणार नाहीये. आणि तुम्ही रेंटवरती घ्या नाही तर विकत घ्या. अजून एक ऑप्शन आपल्याला ताईंनी दिलाय की तुम्ही स्वतःचा बिझनेस चालू करा, ते तुम्हाला बल्कमध्ये ऑर्डर प्रोव्हाइड करून देतील. म्हणजे ब्लाऊज आहेत, बँगल्स आहे, jwellery आहे, जे काय हवंय ते तुम्ही घेऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा video हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण video मी तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत राहते, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.